तर मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? सर्वजण आनंदित राहा, हसत राहा आणि सर्वांना हसवत राहा. आणि स्वागत करतो तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे C N G Bhau vlog. C N G बोलतो क्रिएटर निखिल गांगुर्डे. तर तुम्ही पहिल्यांदा व्लॉग बघा जाऊन, कारण मला आज लवकर निघायचं ऑफिसमधून, कारण आपल्याला बँचचे दोन कॉल आहेत, तर त्यामुळे मी ऑफिसचे पटापट कामं आवरतो. तोपर्यंत तुम्ही व्लॉग बघा, भेटूया नंतर.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया, गणपती बाप्पा. कर ना आता, कर ना आता, कर आता, कर कर ना आता, कर ना.
केलं मी, केलं.
कर रे कर, काय लाजायचं तुला, कर.
एक बहीण भावाची,
अरे
ए घनश्याम, घनश्याम
भाऊ भाऊ बहिणीची सेवा करतोय, भाऊ बहिणीची सेवा करतोय. आता यशच्या घरी भजन चालू आहे मंडळी, आणि आम्ही आलोय भजनाला. तर आणि इथून निघणार आपण मुंबईला, लालबागला.
दाखव, टाळ दाखव आपली. मुंबईला लालबागला.
आणि आम्हाला पण घे त्याच्यामध्ये.
सगळे दर्शन आपण घेऊया लालबागचे, जेवढं तुम्हाला दाखवता येईल.
लालबाग झालं तर ठीक, नाही तर चिंचपोकळी मुंबईचा राजा.
सोनू, आम्हाला पण घे व्हिडिओ मध्ये.
याला पहिलं तू बोल, तू बोल, बोल, तू बोल.
निरंजन, माझा फोटो काढ रे.
लालबाग झालं तर ठीक, हे गप जरा. लालबाग झालं तर ठीक, कारण की खूप गर्दी असेल. नाही तर चिंचपोकळी मुंबईचा राजा गणेश गल्ली हे करू.
काय तोंड केलंय रे.
खेतवाडी बितवाडी सगळं आपण करू, सगळं करू.
आम्हाला पण घे ना. तर आम्ही लालबागला लालबागला जाणार होतो पण गेलो नाही काही कारणास्तव.
थांब थांब. अरे नाही नाही, लावलंय लावलंय.
काही काही कारणास्तव आम्ही गेलो नाही. पण आता ठीक आहे, आमच्या आमच्याकडनं सोनू आणि निरंजन दर्शनाला जाणार आहे आणि सायरा दर्शनाला जाणार आहे.
नाही, सुकृत पण आहे.
तर सुखरूपपणे या.
सुखरूपणे नाही.
आणि काकी आले, काकी आले काय?
मोदक आणलेले.
ते एक एकच घ्या सगळ्यांनी हा. अरे एक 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 सगळ्यांनी तिला तिला तुझी बहीण आहे.
होय, तुझ्या आता
मोदक मोदक
कोण आहे? कोण आहे?
करता ना. कसला मोदक काकी?
हा रवा आणि
रव्याचा आहे.
काय कसला मोदक आहे?
खोबऱ्याचा. हा रवा आणि खोबरं.
रवा आणि खोबऱ्याचा मोदक.
सखा पांडुरंग नाथा घरी नांदे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नांदे माझा सखा पांडुरंग. गोळा होती पंढरीच्या वाळा वंटी संत गोळा होती, नाथा घरी नांदे माझा सखा पांडुरंग. हे बघा, ही फक्त रायता वाढती. तर रायता चपाती सोबत खाऊ का? चपाती सोबत खाऊ रायता? मंडळी मंडळी आता आम्ही निघालोय मुंबईला.
उधर तू जा रे.
मुंबईच्या मुंबईचे जेवढे गणपती सगळ्यांचं दर्शन घेऊया. जमलंच आपल्याला तर लालबागच्या राजाचं पण दर्शन घेऊया, आणि जर नाही जमलं तर सगळे गणपतीत आपण फिरूयाच आणि तुम्हाला दाखवतो आम्ही कसा असतो मुंबईचा माहोल गणपतीचा.
पबजी टाइमपास पबजी खेळत जाणार आहे.
मैं हूँ प्रेम रोगी किसी वेद को भुला.
ए प्यार में क्यों होता है, ए प्यार में वाला.
शहाणपणा केला आम्ही आणि ठाणा ट्रेन मध्ये बसतोय.
हे सगळं या सायराजमुळे झालेलं आहे.
कसा असतो गोड.
अरे
ठाणा ट्रेन मध्ये बसून आता परत अंबरनाथ उतरणार आणि मग परत सीएसटी पकडणार.
टीम टीम
आणि गाईज आम्ही उतरलोय अंबरनाथला.
यांना बोलत होतो, याच्यानंतर अजून एक शेवटची गाडी आहे, त्यांनी या, ऐकायला तयार
इथं आम्हाला
गाडी नाही, train.
नाही.
आणि सुकृतचं स्वागत आहे आपल्या ब्लॉग मध्ये. सुकृत सुकृत देव.
आणि तुमचं स्वागत आहे अंबरनाथला.
आणि हा तुझा हा तुझं आता नाव घेईल.
Maggi boy, Maggi boy, Maggi boy.
कायच नाव?
Sanskrit
तो कधीपासून संस्कृत संस्कृत करतोय, त्याला सुकृत येतच नाही.
सुकृत काय सुकृत येत नाही बोलतो ते काय इतकं कठीण नाही का?
सुकृत देव.
पुढे पुढच्या प्रकारे आपण ट्रेन पकडली आहे. आता जाऊया बाप्पाला भेटायला. अशा प्रकारे, अशा प्रकारे मजाच मजा. यश यश पाहिजे होता. यशला भरपूर मिस करतो आम्ही, भरपूर म्हणजे भरपूर मिस करतो यशला. यश लवकर ये, आम्ही वाट बघतो तुझी.
गणपती बाप्पा.
गुरु तुला गरम गरम डांबर दिसलाय, गरम डांबर. तू डांबराचं काय करशील?
काय करेल? लांब राहील.
लांब राहशील ना, का पायावर उतरून घेशील?
लांब लांब राहील.
पायावर नाही उतरून घेणार ना? येणे नाही, येणे पायावर उतरून घेतला बघ. अरे हा म्हणजे विचार का भाऊ आला ना, डांबर डांबर ओतून. मंडळी सगळी गर्दी तिकडेच चालली लालबागला. चिंचपोकळीला उतरलो आता आम्ही. चिंचपोकळी उतरून पहिला चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेऊ आणि मग जाऊया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया! मोरया! जय चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. मंडळी वाटते का की रात्रीची मुंबई यार.
संध्याकाळ वाटते, संध्याकाळ.
रात्रीचे पावणे दोन वाजलेत आणि पावणे दोन ला इतका क्राऊड आणि ही काय
फुल क्राऊड फुल.
काय बोलवता मुंबईचे रस्ते.
मुंबईच्या रस्त्यांमध्ये फील आहे, फील.
हा अलग आहे.
चाय गरम चाय गरम चाय. अरे गरम बांगडे गरम बांगडे गरम बांगडे.
काकांचं घे ना प्रमोशन, कर ना काकांचं.
आता मंडळी आपण चिंचपोकळी स्टेशनच्या बाहेर आल्या आल्या पहिलाच गणपती बघतो आपण, जो आहे गिरणगावचा राजा. आणि आता जाऊया, बघूया बाप्पा कसा आहे, जाऊया पुढे. आपण एक काम करू, सेल्फी काढून आपण. मगाशी जो चहा पिला, चहा पिला एवढा पानचट चहा होता, मी तर एक घोट पिऊन फेकून दिला.
अरे आले रे आले रे, वर रखो. मी पण फेकला यार, काय माझ्या चहा नसला ना चांगला की मूड ऑफ होतो.
आता आता आलोय भेळ खायला आलो. आता बघू भेळ कशी, मुंबईची भेळ.
तो चहावाला जो होता तो बोलत होता की त्याच्यासारखा चहा अख्ख्या मुंबईमध्ये कोणाचकडे नाही. खरंच एवढा फालतू चहा अख्ख्या मुंबईमध्ये कोणाचकडे नाही, नका पिऊ द्या.
मी तुम्हाला जे बोललो ना त्याच्याकडून चहा प्या, तो खरंच चहा नका पिऊ, कारण खूप फालतू चहा आहे, एवढा फालतू चहा,
दुधाच्या जागी पाणी इतका होता त्यात भाई. मी बघत होतो, त्या माईला पण दाखवला, बोललो पाणी बघ किती आहे बोललो त्यात.
लय बेकार विचित्र चहा. मंडळी आता आम्ही आलोय रंगारी बद रंगाळी रंगारी रंगारी ना रंगारी बदक चाळ इकडे याचा गणपती बघायला, रंगारी बदक चाळीचा. आणि आता बघूया आतमध्ये मूर्ती कशी आहे. बाहेरून तर खूप छान दिसतंय, थोडीशी लाईन आहे, चालेल काय नाही, जाऊया पुढे. सायरस दादाचा इथे काका राहतो या चाळीमध्ये आणि सायरस दादाची ओळख निघाली. आणि सायरस दादा मागे तर बघा एक मिनिट काय आणि आम्ही एवढ्या संपूर्ण लाईनीमधून डायरेक्ट आम्ही डायरेक्ट दर्शन घेतो, डायरेक्ट.
आज पुढं आलो
बघू जाऊ पुढे.
व्ही I P.
मैं जब सायरा टक्कर में समझा क्या, डायरेक्ट एंट्री अपने वो.
मोरया मोरया.
मंडळी, तिथे स्वामींचा देखावा होता आणि खरंच सुपर्ब दाखवलं त्यांनी स्वामींचा. की अशी स्टोरी होती की स्वामींचं अवताराची जी काय रे अवताराचा दिवस,
देखावा देखावा प्रकट दिन, प्रकट दिन, प्रकट दिन.
हा स्वामींचा प्रकट दिन, त्याच्यावरती तो देखाव होता आणि खूप सुंदर असा देखाव होता. आता अजून आपण निघालोय पुढे, अजून पुढे जाऊ. आणि मंडळी आपण फायनली पोहोचलो आहोत चिंचपोकळीचा चिंतामणी या गणेश मंडळाकडे आपण पोहोचलोय. आता जाऊया आपण आतमध्ये, लवकर पटकन जाऊन बघूया.
तर गाईज एवढ्या लांबशी इथपर्यंत आलोय.
लांबशी एवढ्या लांबशी आलो.
बघा बघा म्हणजे.
मंडळी फायनली दीड तासाच्या वेटिंग नंतर, म्हणजे लाईन होती, दीड तास लाईनीत उभं होतो आणि त्यानंतर आमचा नंबर आला नंबर आला आणि छान असं दर्शन झालं. खरं तर आम्ही चर चरण चरणस्पर्श असतं त्या लाईनीत होतो, पण मध्येच आम्ही उड्या मारल्या आणि आम्ही मुखदर्शन लाईनीत गेलो, कारण तिथे खूप वेळ लागला असता.
आणि चरण आणि असं काय नाही की चरणला स्पर्श केलं तरच बापाचा आशीर्वाद.
अजून आमचं पण छान एकदम व्यवस्थित असं दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. आता जाऊया पुढे, बघू कोणता गणपती. काळा चौकीचा राजा आहे ना, हा पहिला त्या दर्श त्या देवाकडे जाऊ, नंतर खेतवाडीमध्ये जाऊ.
काय त्याच्यानंतर खेतवाडी.
मंडळी इकडे आहे चिंचपोकळी चिंतामणी आणि बरोबर ऑपोजिटला आहे काळा चौकीचा महागणपती. आता जाऊया काळा चौकीच्या महागणपतीला. इकडे जास्त लाईन असली तर गपचूप रिटर्न यू टर्न मारू आपण. थोडीशी गल्ली आणि आता तुम्हाला तर गणपती दाखवतो किती मोठा आहे.
नको काढू.
हा मित्र मंडळी, एवढूशा गल्लीमधून जी आणि दोन्ही साईडला पत्रे, एवढूशा गल्लीमधून पंचवीस फुटाची मूर्ती आतमध्ये नेणं म्हणजे किती टॅलेंटची गोष्ट आहे आणि किती मोठी मूर्ती आणि काय हो प्रसन्न वाटलं एकदम काळा चौकीचा महागणपती बघून मस्त वाटलं. मंडळी आता आपण इथे बघतोय लालबागचा राजा, पण आपण इकडे नाही जाते लालबागच्या राजाकडे, कारण खूप म्हणजे खूप म्हणजे भली मोठी अशी रांग आहे. आपल्याला डायरेक्ट ते मुखदर्शन घेता घेता सकाळ होईल आणि आपल्याला सकाळी जाते जॉबला, त्यामुळे आपण ते स्किप केलंय लालबागचा राजा आणि जाऊया पुढे मुंबईचा राजा बघायला, गणेश गल्लीचा राजा, जाऊया तिकडे आता.
या स्टोन मध्ये तू का बोलतो सगळ्या गोष्टी? मुंबईचा राजा.
आणि हे माझे मित्रमंडळी लालबागच्या राजाला बघण्यासाठी खांद्यावर उचलून घेतले. दिसतंय का तुला? दिसतंय?
वरचा टोक, वरचा टोक.
मंडळी, आता आपण जो बघितला तो तेजूकायचा राजा होता आणि आता आपण चाललोय अं, मुंबईचा राजा पाहायला, गणेश गल्लीचा राजा.
हा माझा आवडता
इकडे समोर.
पाच का पैसा
अरे इथूनच लाईन
दुपारी एकला
मी पण तेच घेणार होतो, मी बघत होतो तुझ्याकडे आहे का नाही स्पेस.
काढ भाई.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया.
याला बोलतात डेकोरेशन. हे श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर यांनी उभारलंय.
खरंच खरंच खूपच सुंदर. आपल्याकडे काय दाखवतो?
गणेश गल्लीचा राजा, मुंबईचा राजा.
आणि
काय भारी वाटतं. आता आतमध्ये गणपती बाप्पा बघूया कसे.
खूप सुंदर असं आहे,
गणपती बाप्पा पण खतरनाक असेल आतमध्ये.
पण इथं दोन दोन लाईनी का? जय मुंबईच्या राजाचा.
तर मंडळी, आता जे आपण दर्शन घेतलं ते अं, मुंबईच्या राजाचं होतं आणि अं,
गणपती बाप्पा मोरया.
बा किती किती मोठा गणपती होता, बावीस फुटात बावीस फूट उंचीचा गणपती बाप्पा. खूप प्रसन्न वाटलं बघून.
काय आलं बाळा?
काय आलं रे?
पाय पडला. कोणचा? त्या माणसाचा.
सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गई है सारी. इकडे बघा रे, यांच्या ते तोंड बघा, माझं पण तोंड बघा, एकदम झोप आली आहे आम्हाला सगळ्यांना. आणि आता ब्लॉगचा शेवट आपण घरी जाऊन करूया, कारण बिलकुल मी बोलायच्या अवस्थेमध्ये नाही. जा तुम्ही दोघं जा, आम्ही दोघं जातो
कडे कडे जा.
दे ना जरा.
कडे कडे.
Love you guys, love you guys.
काय काय काय.
खूप थकलोय सोनू, थोड्या वेळाने घरी ये पाय द्यायला, खूप पाय दुखतायत.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? आमचा असा अचानक प्लॅन ठरला, असं काय ठरलेलंच नव्हतं की जायचंय, पण अचानक माझ्या मनात आलं की आज यशच्या घरी जर भजन आहे तर भजन लवकर संपेल, तर मग आपण निघूया मुंबईच्या जाऊन मुंबईचे जेवढे देखावे आहेत, जेवढे गणपती बाप्पा आहे मोठे मोठे, सगळ्यांचं दर्शन घेऊ. आणि ज्यांना मुंबईला जायला पॉसिबल नाही होत ऑफिसमुळे, तर त्यांना माझ्या ब्लॉगमधून ते सगळं दिसेल की काय असतो माहोल मुंबईचा, कसे कसे गणपती बाप्पा आहे, कसे कसे मोठमोठे देखावे आहेत, तर ते सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
आणि असा प्लॅन काय ठरलं नव्हता, अचानक ठरलं. मग अचानक आम्ही निघालो आणि व्लॉग शूट केला. आणि व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.